यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध वृक्षतोड सुरू. यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये सध्या बंदी असलेले अनेक वृक्ष मोठ्या प्रमाणात तोडले जात आहेत. यामध्ये आंबा, चिंच, जांभूळ अशा फळवर्गीय झाडांचा तर समावेश आहे, त्याचबरोबर बाबूळ या वृक्षाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात कटाईमध्ये समावेश आहे. उमरखेड शहराच्या अवतीभोवती कॅनॉलच्या परिसराजवळ, त्याचबरोबर बिटरगाव खुर्द या ठिकाणी मामिडवार लेआउटच्या जवळ, औदुंबर कॉलनीजवळ, म्हणजेच नांदेड रोडच्या हनुमान पेट्रोल पंपाच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये असे गोळा करून ठेवलेले वृक्षतोड झालेले बुंदे या ठिकाणी दिसत आहेत. उमरखेड शहरातील वन विभाग मात्र पूर्णतः झोपलेला आहे. त्यांना किती तक्रारी केल्या तरी ते अशा अवैध वृक्षतोडीवर आळा घालत नाहीत. उमरखेड शहराच्या भोवती तसेच शहरामध्ये मोठ्या प्रमाणात फर्निचर मार्ट आहेत आणि त्या फर्निचर मार्टमध्ये या बाबूळ, लिंब, आंबा, जांभूळ ह्या वृक्षांचे मोठमोठे साहित्य करून विक्री करताना दिसत आहेत. परंतु वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी मात्र याकडे सपशेल डोळेझाक करत असल्याचे चित्र आहे. यांच्या तक्रारीसुद्धा करण्यात आलेल्या आहेत, परंतु तक्रारीचे पुढे काय होते आणि वरिष्ठ अधिकारी या प्रकरणाकडे का गांभीर्याने घेत नाहीत हा मोठा प्रश्न आहे. नागपूर तुळजापूर हा जो मोठा हायवे झाला, यामध्ये शेकडो वृक्षतोड झालेली आहे आणि त्यामुळे उष्णतेचे अतोनात प्रमाण वाढलेलं आहे आणि त्यातच भर म्हणून ह्या बंदी असलेले अनेक वृक्ष, लिंब असेल, आंबा असेल, चिंच असेल, बाबूळ असेल आणि इतर आडजात वृक्ष असतील, यांची मोठ्या प्रमाणात कटाई सुरू आहे. सागवान वृक्ष तर मोठ्या प्रमाणात तोडले जातच आहेत. याला रीतसर अशी वनविभागाचे कर्मचारी परवानगी देतात आणि अवैधरित्यासुद्धा मोठ्या प्रमाणात सागवान वृक्ष तोडले जात आहेत आणि यांच्या कितीही तक्रारी केल्या तरी कारवाई मात्र होताना दिसत नाही. या अवैध वृक्षतोड करणारे किंवा ह्या व्यवसायातील जे ठेकेदार आहेत ते म्हणतात की आम्ही वन विभागातील कर्मचाऱ्यांना हप्ता देतो, त्यामुळे ते आमच्यावर कारवाई करू शकत नाहीत आणि दिवसाढवळ्या शेकडो लाकडं भरून येताना वाहने उमरखेड शहराच्या अवतीभोवती दिसत आहेत. हे औदुंबर सोसायटीच्या जवळचं दृश्य आहे. असेच दृश्य कॅनॉलच्या आसपाससुद्धा मोठ्या प्रमाणात वृक्ष तोडून ठेवलेले दिसत आहेत.
यावर वनविभागाच्या कर्मचारी कधी कारवाई करतात याकडे उमरखेड परिसरातील नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर आंबेजोगाईकर, उमरखेड.